Samatashahi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. वाशिम येथे बांबू परिषद मोठ्या उत्साहात संपन्न. या परिषदेला प्रमुख मार्गदर्शक म्हणून पाशाभाई पटेल हे उपस्थित होते. विशेष मार्गदर्शक म्हणून संजीव करपे हे होते. तर यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून खासदार संजय देशमुख, आमदार श्याम खोडे, माजी आमदार विजयराव जाधव, पुरुषोत्तम राजगुरू, शिवसेना जिल्हा प्रमुख सुरेश मापारी, माजी नगराध्यक्ष अशोक खेडा, जिल्हा परिषद माजी अध्यक्ष चंद्रकांत ठाकरे, शिवसेना जिल्हा प्रमुख विजय खानझोडे, भाजपा जिल्हा प्रमुख पुरुषोत्तम चितलांगे, कृषी अधीक्षक अरीफ शहा, गिरधारीलाल सारडा यांच्यासह कार्यक्रमाचे आयोजक राजू पाटील राजे हे उपस्थित होते. यावेळी बोलत असताना पाशाभाई पटेल यांनी सांगितले की आगामी काळात शेतकऱ्यांनी बांबू शेती करणे काळाची गरज असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. या बांबू परिषदेला जिल्हाभरातून मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते. ही परिषद मोठ्या उत्साहात संपन्न झालेली आहे. Samatashahi news Washim.